आपली छोटी बागमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे झाड असं आहे की कितीही ऊन पडलं तरी या झाडाला फरक पडत नाही आणि आपलं झाड हे उन्हाळ्यातसुद्धा आपली बाग फुलवत असते आणि एक मन प्रसन्न होते फुलांना बघून. मग उन्हाळ्यासाठी फुलं खूप छान आहे. आणि आता आंब्याचं सीझन सुरू आहे. हे जे साल असते ना, हे पण झाडांमध्ये भरपूर याच्यामध्ये व्हिटॅमिन असते आणि हे मी पूर्णपणे गाळून घेते कापडानं, कारण गोडपणा जर राहिला तर मुंग्या होण्याची समस्या होऊ शकते. आणि भरपूर असं पाणी याच्यात मिक्स करते, मगच झाडाला देणार आहे. आणि इथं बघू शकता एक खूप छान फुल आलेलं होतं. हे जे मी आंबा दाखवत आहे ना, हे आपल्या झाडाचे आहे. खूपच गोड होती चवीला आणि आनंद तर वेगळाच असतो झाडांच्या फळाचा. आणि हे कलर बघा, हे पण फुल खूप छान होतं. आणि घरचा कढीपत्ता वाटेल तेव्हा आपण येऊन काही काही झाडं तर असायलाच हवी आपल्या बागमध्ये, फ्रेश आपल्याला मिळत असते. हे झाड काढून टाकायचं आहे. पावसाळ्यात तुम्ही बघाल भरपूर माझ्याकडे हे रोपे निघत असते. आणि इथं बघू शकता मुंगे आणि मिलीबग. मिलीबग काय करतात, पूर्ण झाडांचा कड्यांचा रसच पिऊन टाकतात आणि मुंगे तो रोग वाढवत असते. इथं बघू शकता हे माहेरून आणलं होतं झाड. जे झाड आपल्याकडे नाही असं वाटते ते आपल्या मनामध्ये असते घ्यायचं आणि ते मिळते, त्याचा आनंद वेगळाच असतो. हे पण बघू शकता, हे पान पूर्ण खराब झाल्यानंतर मला वाटलं आता हे झाड खराब होईल, पण नवीन दोन कंद याचे तयार झालेले आहे. आणि हवा पण शुद्ध करत असते हे झाड. एकाच झाडापासून भरपूर वाढत असते. आणि इथं बघू शकता अशाच प्रकारे इथं काही दिवसानंतर दुर्लक्ष झाल्यानंतर खूप हे मिलीबगचं प्रमाण वाढलं. उन्हाळ्यात ही समस्या प्रत्येकांच्याच झाडावर दिसून येत असेल, पण जेव्हा सुरुवात असते तेव्हाच आपण त्याचा काही ना काही उपाय केला पाहिजे. मी काय केलं, कापूर बारीक करून याच्यावर टाकून बघितलं, याच्यावर काही उपाय होईल का, कारण घरगुती उपाय मी शोधून काढत असते. आणि याच्यावर जेव्हा मी हे कापूर टाकला ना, हे जे मोठे मोठे किडे होते ना ते साईड साईडला यायला लागले होते, म्हणजे बाजूनं व्हायला लागत होते, कारण हे खूप चिकट असते एक प्रकारचे, लवकर निघत नाही. बा या कडीतला पूर्ण एवढी मोठी झाली, पूर्ण रस पिला आणि हात लावल्याबरोबर ती कडी माझ्या हातात आली. मी तर तशी फांद्याच तोडून टाकत असते, पण नेहमी आपली इच्छा होत नाही झाडं तोडायला, म्हणून मी म्हटलं हा उपाय करून बघा. बघा टाकल्याबरोबर हे थोड्या लांब लांब होत होते हे जे कीड असते ती. आणि नंतर मी काय केलं तुम्हाला दाखवते, काडीच्या साहाय्याने त्याला बाजूने केलं. खाली मी कापड टाकलं आणि खाली एक कापड टाकून घेऊ शकतो आपण आणि मग काडीने ते असं काढून घ्यायचं. पण हे केल्यावर पण लगेच उपाय होईल असं नाही, कारण घरगुती उपायाला वेळ लागते आणि 2-3 दिवस मी सारखं ते बघत राहणार आहे आणि नंतर ते पाण्याने स्वच्छ धुणारसुद्धा आहे. तसं पाण्याने वरच्यावर झाडं धुतले ना तर हे कीड राहणार नाही. बघा असे चालत होते, बाजूबाजूच्या पानावर येत होते, कड्यांवर येत होते. मग मी हे सर्व काढून घेतले. बघा या काडीने लगेच पडत होते, कारण कापूर टाकल्यामुळे ते थोडे हे झाले नाही तर खूप चिकट असते हे कीड, लवकर निघत नाही. बघा हे अशा प्रकारे निघत होते. आणि खाली मी कापडच टाकायचं विसरली, म्हणून मला ते आता उचलून किंवा साईडला करून घ्यावं लागेल, नाहीतर ते कीड जर मेली नाही तर दुसऱ्या ठिकाणी सुद्धा जाऊ शकते.
आणि भरपूर असा वेळ तर लागतोच आपल्याला अशा कामाला, पण आवड असली ना तर ते काम आपल्याला काही जड वाटत नाही, त्याच्यामध्ये आनंद मिळत असतो. बघा पूर्ण काढले मी, पण मी आता 2-3 दिवसानंतर बघत जाईन. बघा तुम्ही असे पूर्ण खाली पडल्याने मी त्याच्यावर टाकून बघत होते कापूर, भरपूरच असे पडले होते, तुम्हाला दिसत असेल. आणि या झाडावरचे तर पूर्ण मी काढूनच टाकले. आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझे हेच कामं सुरू होते, कोणत्या झाडावर आहे म्हणून. आता मी लक्ष ठेवून मी काय करते, माझं लक्ष असतेच झाडांकडे, पण काही दिवस मी गावाला वगैरे गेले त्याच्यामुळे जास्त प्रमाणात आढळून आली. इथं बघा किती आहे. आता इतकी बारीक बारीक आणि कापूरनं याला काय होईल असं वाटलं नाही, तर मी पहिले कापूर टाकला, पण नंतर म्हटलं याची फांदीच तोडून घ्यायची, म्हणजे कसं आहे झाडापासून दूर होईन, मग सर्व झाड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. बाई फांदी तोडून घेतली मी. आणि हे आंब्याच्या सालीचं पाणी होतं ना, तेच मी सर्व झाडांना देऊन दिलं होतं. थोडं मागे पुढे झालेलं आहे. आणि मग कापूर मी काय केलं, असं बारीक केला, बॉटलमध्ये भरला आणि पाणी भरून सर्व झाडं धुतले, कारण याच्यामुळे मुंग्या पण थोड्या दूर राहतात आणि मुंग्या भरपूर रोग उन्हाळ्यात पसरवतात. आता मेलीभगचं प्रमाण मुंग्यामुळेच जास्त वाढते, कारण ते एक एक ते खाण्यासाठी तर येतात त्या, पण त्या वाढवतात खूप जास्त रोग. आणि हेच करत होते, मग हे बॉटलचं बरोबर धुतल्या जात नव्हतं, म्हणून दुसऱ्या दिवशी तुम्ही पाण्याने धुतले. बघा इथं मुंग्याची संख्या आणि मेलीभगची संख्या, हे पण मी पाणी टाकून घेते, नाही झालं तर हे फांद्याच तोडून घेईन ज्यांना जास्त प्रमाणात आहे. असे घरगुती उपाय करून केमिकलचा वापर कमीत कमी करतच नाही मी बागमध्ये. कितीही प्रॉब्लेम झाला तरी अशा प्रकारचे उपाय करत असते, काढून टाकते कीड लागलेली, कारण बागमध्ये आपण दररोज येतोच, तर लक्ष दिलं ना तर कीड लागतच नाही झाडांना जास्त. पण कोणताही ऋतू असो, कीड तयार व्हायला वेळ लागत नाही, मात्र दुर्लक्ष झालं की. उन्हाळ्यामध्ये हे मेलीभग असतात आणि पावसाळ्यात तर बऱ्याच प्रकारचे किडे आपल्या बागेवर येत असतात. हे बघा आपल्या मनानंच निघाली एक प्रकारची भाजीच आहे ही. आणि इथं भरपूर असे रोपे तयार झालेले आहे. एक झाड आणलं तर भरपूर झाडं तयार होतात आणि मी हेच करत होती आज. आणि जिथे दिसेन तिथे मी असंच कापूरचा उपयोग करत होती. म्हटलं मुंग्या पण दूर राहील, कारण भरपूर मुंग्या होतात उन्हाळ्याच्या झाडामध्ये. आणि नंतर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.